काल आपण वड लावले होते. वडाचा चिंचेच्या आकडासारखा यू टर्नसारखा त्याचा आकार होता. आज आपण याला एका झाडाला शक्य झालं नाही, आज अख्खा आमचा वेळ ह्याच्यातच गेलेला आहे. आम्ही याला कंपाऊंड केलं आणि जे झाड आहे त्याला थोडं थोडं ताण देऊन सरळ करून घेतलेलं आहे आणि त्याला इतक्या व्यवस्थित कंपाऊंड केलेलं आहे की आता जनावरांपासून या झाडाला तरी धोका नाही आहे. बऱ्यापैकी मोठं झाड आहे. तावरे साहेब तिकडे जाऊन गवत साफ करतात बारक्या वाडामधलं. आत्ताच कंपाऊंडचं काम पूर्ण झालं आहे. व्यवस्थित सगळ्या साईडनी कंपाऊंड व्यवस्थित केलेलं आहे. आता फक्त याची वाट आहे फक्त पानं फुटायची. शक्यतो कुठलं जनावर याला जवळ जाणार नाही अशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे, प्रयत्न तर केलेला आहे. त्याला चिंध्या बांधून झाड व्यवस्थित ओढून त्याला ताण देऊन सरळ केलेलं आहे. हळूहळू अजून ताण देऊन अजून थोडं सरळ करू त्याला. ओके. पंधरा दिवसापूर्वी किंवा वीस दिवसापूर्वी लावलेला वड आहे. आज इतका छान तो रुजलेला आहे. त्याची पानं एवढी मोठी झाली आहेत, फूट सगळीकडनं आहे त्याला, अतिशय छान. म्हणजे आपण लावतोय खडकावरती लावलेला हा आहे, पण त्यांनी चांगली वाढ धरलेली आहे.
गोम बघा ना कसली आहे. गोम गोम.
नाही, आपण शेंडा कट करतोय फक्त जेणेकरून हे झाड पुढं वाढावं, त्याला फांद्या फुटाव्यात आणि त्यांनी जोर धरावं म्हणून आपण काही शेंडे जे आहेत ते कट करतोय.
राहू दे, याला नको करायला. बघूया काय फरक पडतोय ते. हं? फोटो काढायचं तुला कसं आहे. जनावरांनी आज वर आलो, एकाला कंपाऊंड केलं, दुसऱ्याची फक्त कंडिशन बघायला आलतो. त्यांनी जनावरांनी पाय देऊन वाकडं केलं आहे झाड. मग त्याला उद्या अजून जरा माती टाकून खोल करावं लागेल. बघूया. हं? ठीक.